नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पाटवळीची मस्त अशी तर्रीदार भाजी, सावजी पाटवळी. तर ही महाराष्ट्र विदर्भामध्ये फेमस अशी आहे, सावजी लोकांची खास अशी. तर मी ही भाजी जी आहे ती बेसन पिठापासून न बनवता ही भाजी चण्याच्या डाळीपासून तयार करून दाखवणार आहे तुम्हाला. कारण बेसन पिठापेक्षा ही चण्याच्या डाळीची केली तर खूपच छान अशी टेस्टी लागते आणि मस्तसुद्धा होते. तर बघा, मी तीन तास ही डाळ, चण्याची डाळ भिजत घातली होती. एक ग्लास घेतली आहे छोट्या ग्लासने आणि चांगली भिजलीसुद्धा आहे. धुवून घेतली होती स्वच्छ पाण्याने आणि दोन बॅचमध्ये मी ही छान अशी रवाळ वाटून घेणार आहे. एकदम प्लेन वाटायची नाही आहे, तर अशी रवेदार वाटायची आहे, म्हणजे खाताना छान अशी त्याचा टेक्स्चर छान लागेल आणि चवसुद्धा चांगली लागेल. तर अशा प्रकारे संपूर्ण डाळ जी आहे ती वाटून घेतलेली आहे. तर आता इथे मसाला तयार करून घेऊया. तर एका छोट्याशा मी लोखंडी कढई घेतली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याचे पाच सहा तुकडे घालून घ्यायचे आहे. जर तुम्हाला खोबरा किस टाकायचा असेल तर तुम्ही नंतर घालू शकता, नाहीतर तो तेलामध्ये जळून जाईल. तर आता खोबरा की खोबरं जे आहे ते चांगलं झालेलं आहे तेलामध्ये. तर आता मोठे मोठे दोन कांदे घेतलेले आहे, ते असेच उभे चिरून घातले घेतलेले आहे मोठे मोठे. तर ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि चांगले लाल होतपर्यंत याला म्हणजे परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहे. आणि गॅसचा पावर थोडा मोठा ठेवायचा आहे, म्हणजे छान असं का ज्या मसाल्याला छान असा फ्लेवर येईल, स्मोकी फ्लेवर. आणि मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे लाल. तर थोडा मसाले घेतलेले आहे, कलमी, मोठी विलायची, लहान विलायची, चक्री फूल घेतले आहे थोडंसं, धने, जिरं, बस जास्त इथे मसाले वापरायचे नाही आहेत. तर सावजी मसाल्यामध्ये हे सगळे मसाले येतातच. तर ते सुद्धा चांगले भाजून घ्यायचे दोन मिनिट. आणि आता बघा छान असं भाजून झालेले आहे मसाले. आता थोडंसं अद्रक घालायचं आहे आणि लसूणसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याकडे भाजी किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे त्यानुसार आपल्याला इथे मसाला वापरायचा आहे. तर मसाल्यामध्ये कांदे भरपूर लागतात आणि भाजीलासुद्धा भरपूर लागतात. तर आता मसाला झालेला आहे, थंड झाल्यानंतर त्याला वाटून घेऊ. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, जिरा मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, नंतर थोडासा एक छोटा कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आपण बेसन तयार वडी तयार करायसाठी, तर वडी तयार करायसाठी जास्त कांद्याचा वापर नाही केला तरी चालतो. तर इथे मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, माझ्याकडे होती म्हणून, नाहीतर जो आपण मसाला भाजला होता तोच वाटून घ्यायचा आणि तोच त्याच्यातलाच एक एक चम्मच मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर तोसुद्धा चांगला परतून घेतलेला आहे मसाला. नॉनस्टिकची पॅन मी यासाठी घेतली आहे कारण छान याच्यामध्ये बेसन शिजल्या जाते साध्या भांड्यापेक्षा, तर म्हणून नॉनस्टिकचं भांडं वापरायचं आहे. तर याच्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि इथे एक ग्लास मी पाणी टाकून घेत आहे, कारण डाळ वाटलेली आहे, वाटलेली डाळ वापरली आहे म्हणून. जर बेसन आपल्या बेसन पिठाचं करायचं असेल तर जेवढं तुम्ही एक ग्लास जर पाणी बेसन वापरलं तर एक ग्लास तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे. पण इथे असं नाही आहे, याला तुम्ही एक ग्लास पाणी टाकून थोडं कमी जास्त पाणी चालू शकते, जास्त जास्त नको टाका, कमीच टाकायचं आहे थोडंसं पाणी, कारण इथे एक ग्लास इथे डाळ होती म्हणून मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे.
म्हणजे वाटून फुलून जास्त झाली आहे म्हणून फक्त मी एकच ग्लास टाकलेला आहे आणि थोडं जास्तही झाली तरी काही फरक पडत नाही, थोडासा जास्त वेळ लागतो. तर याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट याला मंद आचेवर असं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत याचा टेक्स्चर जो आहे तो चांगला घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे आणि याला असंच मधामधात बघायचं आहे. म्हणजे पंधरा मिनिट आरामशीर बेसन शिजू द्यायचं आहे. तर पंधरा मिनिट झाल्यानंतर बघा हाताला मी असं लावून बघत आहे बेसनला हात, तर अजिबात चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं बेसन चांगलं शिजलेलं आहे. तर बेसन चांगलं शिजलं तर अजिबात वड्या फुटणार नाही आणि भाजीसुद्धा चांगली होईल. तर ते बेसन थंड होत आहे तिकडे तोपर्यंत झाकून ठेवायचं आहे आणि इकडे भाजीची तयारी करायची आहे. तर एका एका मोठ्या भांड्यामध्ये मी तेल जास्त टाकून घेतलं आहे, चार पळी तेल घातलेलं आहे. कढीपत्ता घालायचा आहे आवर्जून ह्या भाजीमध्ये आणि तेजपान घालायचं आहे आणि कांदे टाकले चांगले चार पाच कांदे टाकले आहे, बारीक चिरून घ्यायचे आहे कांदे, ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. तर कांदे होत आहेत, बरेच बराच वेळ लागतो तोपर्यंत आपल्याला इथे आपली वडी ही टाकून घ्यायची आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी थोडंसं फास्ट दाखवत आहे. तर एका ताटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पाणीसुद्धा लावू शकता ताटाला, पाण्याने पण अजिबात चिकटणार नाही वडी. तर हाताला थोडंसं बेसन गरम लागेल म्हणून मी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि संपूर्ण बेसन थापून घ्यायचं आहे वडी आपल्याला. आणि हे जे उरलेलं आहे याच्या भांड्यामध्ये त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला नंतर भाजीमध्ये वापरायचं आहे. तर ह्या सगळ्या प्रोसिजरला बराच वेळ लागतो, तोपर्यंत आपले कांदेसुद्धा झालेले आहेत. तर हा मसाला जो आहे तो भाजून घेतलेला, तो संपूर्ण वाटून घेतलेला आहे आणि बघा छान असा मसाल्याचा कलर दिसून राहिला मस्त. तर हा सगळा इथे भाजीमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तर भाजला होता मसाला त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर इथे थोडीशी हळद टाकायची आहे, तिखट टाकायचं आहे. मी थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे कलर यासाठी आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि चवीला मीठ घालायचं आहे. मी माझ्याकडे सावजी मसाला होता तोच वापरते भाजीमध्ये, तर तोच मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि ज्या ह्या पात्या भांड्यामध्ये कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं ते सुद्धा टाकायचं आहे. याच्यामुळे काय होते, मसाल्याचा जो रस्सा, भाजीचा रस्सा जो आहे तो थोडासा दाटसर येतो आणि आपल्याला पाणी जेवढं पाहिजे तेवढं इथे पाणी टाकायचं आहे. खूप पातळही नाही करायचा रस्सा आणि खूप दाटही नाही करायचा घट्ट. तर आपल्या वड्याच्या अंदाजानुसार, वडीच्या अंदाजानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता पाणी चांगलं उकळू येत आहे बघा, छान अशी तर्री आलेली आहे भाजीवर. तर पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण वड्यासुद्धा कापून घ्यायच्या आहे. तर वड्या थंड झालेल्या आहे, पण फॅनच्या हवेखाली ठेवल्या होत्या मी, तर थंड झालेल्या आहे छान अशा आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये काढून कापून घ्यायच्या आहे. तर मी अशा चौकोन चौकोन कापून घेतल्या, अजिबात चिपकल्या नाही ताटाला वगैरे आणि छान अशा शिजल्यात आणि फुटणार तर अजिबात नाही, कारण बेसन चांगलं शिजलेलं आहे. नाहीतर बऱ्याचदा अशा ज्या डाळीच्या वड्या असतात त्या फुटतात आणि सगळी भाजी बिघडते. तर उकडी आलेली आहे चांगली पाण्याला ह्या भाजीला. तर चांगल्या सगळ्या वड्या आपल्याला टाकून घ्यायच्या इथे. ह्या वड्या तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, मस्त लागतात. तर आता पाच मिनिट असेच कमी गॅसवर याला उकळू येऊ द्यायचं आहे आणि पाच मिनिटानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. पाच मिनिट मी होऊ देणार आहे आणि आता याच्यामध्ये चांगलं असं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. बघा छान अशी तर्री येते भाजीवर आणि मस्त अशी सावजी पाटवळीची रस्सा भाजी मस्त अशी दिसते. विदर्भामध्ये नागपूर गोंदिया जिल्ह्यामध्ये ही सावजी पाटवळी फेमस आहे, बरेच जण अशी करत असतात. बघा मस्त असं कोथिंबीर टाकून घ्यायचं आणि मस्त अशी तर्रीदार भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्हालासुद्धा ही भाजी करायची असेल तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप छान अशी चविष्ट लागते. आणि अशी झाकून ठेवायची थोडा वेळ, पूर्ण असं झाकण झाकायचे नाही, असंच उकड उकड झाकायचं म्हणजे छान अशी तर्री येते भाजीला आणि मस्त अशी बघा छान अशी तर्री आलेली आहे. तर तुम्हालासुद्धा ही भाजी जर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही बनवून बघू शकता. बघा एकही वडी फुटलेली नाही किंवा काहीच नाही, मस्त अशी झालेली आहे भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.